नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सहाय्यक कृषी अधिकारी ए पी देशमुख. तर आज आपण जी माहिती घेत आहे ती माहिती म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाने शेतकऱ्यांसाठी एक अत्याधुनिक असे एक ऍप तयार केलेले आहे. त्याचं नाव MahaVISTAAR-AI हे आहे. तर MahaVISTAAR-AI हे ऍप शेतकऱ्यांसाठी खास तयार केलेले आहे आणि हे ऍप कृत्रिम बुद्धिमत्ता या तंत्रज्ञानावर आधारित आहे. या ऍपमध्ये शेतकऱ्यांना पीक लागवडीपासून ते पीक काढणीपर्यंत पिकाची माहिती, विविध शासकीय योजना, कृषी विभागाची योजना, पोखरासारखी योजना, महाडीबीटी या योजनेबद्दल माहिती, पीक सल्ला याच्यामध्ये आपल्याला या ऍपद्वारे आपल्याला शेतकऱ्यांना मिळणार आहे. या ऍपवरती खास वैशिष्ट्य म्हणजे या ऍपमध्ये चॅटबॉट ची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे आणि ही चॅटबॉटची सुविधा शेतकऱ्यांसाठी मराठी भाषेमध्ये असणार आहे. तर चॅटबॉटला आपण शेतकरी प्रश्न विचारू शकता, त्याची उत्तरं तुम्हाला चॅटबॉट काही सेकंदातच आपल्यापर्यंत देईल. त्यामुळे शेतकऱ्यांना शेती कामात मदत मिळते आणि आपल्याला तात्काळ याचे उत्तर किंवा आपली काही शंका असेल तर आपण त्या चॅटबॉटद्वारे आपण विचारू शकतो. तर तसेच या ऍपद्वारे आपल्याला हवामान बदलाच्या संकटामुळे शेतकऱ्यासमोर वेगवेगळे आव्हान निर्माण होऊ शकतात. त्यामुळे हवामान बदलाला तोंड देण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्तेचा पर्याय उपयुक्त ठरू शकतो असं जाणकार सांगतात. त्यामुळे महाविस्तार ऍपमध्ये आपल्याला पुढील पाच दिवसाचा हवामान अंदाज मिळणार आहे. तसेच शेती लागवड, लागवडीची पद्धत, कीड व्यवस्थापन, तसेच बाजारभाव, आपल्या परिसरातील जो काही वेगवेगळ्या पिकाचा बाजारभाव आहे, पीक व्यवस्थापन, खताचा खर्च याची सुद्धा माहिती या ऍपद्वारे आपल्याला मिळणार आहे. तर या ऍपमध्ये आपल्या भागामध्ये गोडाऊनची सुविधा उपलब्ध असेल तर गोडाऊनची क्षमता असेल, किती गोडाऊनची क्षमता, म्हणजे गोडाऊनची स्पेस कॅपॅसिटी आहे तिच्याबद्दल माहिती मिळेल. गोडाऊन कुठे कुठे आहे त्या गोडाऊनची आपल्याला माहिती मिळणार आहे या ऍपद्वारे. तसेच या महाविस्तार ऍपच्या चॅटबॉट अचूक उत्तर देत असल्याचा आपण बघितलेलंच आहे. महाविस्तार ऍप आपल्याला निशुल्क आहे, म्हणजे यातला कुठलाही याला फी वगैरे काही नाही आहे या ऍपसाठी. तर हे महाविस्तार ऍप प्ले स्टोअरवरून उपलब्ध आहे, ते आपण जाऊन डाउनलोड करू शकता. महाविस्तार ऍप मोबाईलवर इन्स्टॉल करणं आणि त्यानंतर ऍपवर नोंदणी करून आपला लॉग इन तयार करून घ्यायचा. लॉग इन तयार झाल्यानंतर शेतकरी लॉग इन वापरून आपण महाविस्तार याचा वापर करू शकतो. यामध्ये आपण आपलं पीक निवडू शकतो, त्या पिकाचा आपल्याला सल्ला याचा मिळून जाईल. याच्यामध्ये आपल्याला विद्यापीठाची जी माहिती आहे त्या शास्त्रज्ञाकडून माहिती इथं मिळते. आपल्याला अचूक माहिती आणि जो सोर्स आहे या माहितीचा हा शासकीय सोर्स आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंनी हे जे ऍप आहे MahaVISTAAR-AI ते सर्वांनी आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्यावं. जर हे ऍप आपल्या मोबाईलमध्ये असेल तर एक कृषी तज्ञ तुमच्यासोबत राहणार आहे. तर यामध्ये शेतकऱ्यांचा वेळ वाचणार आहे. म्हणजेच हे ऍप आपण चोवीस तास कधी याचा वापर आपण करू शकतो. तर सर्व शेतकऱ्यांनी अजूनपर्यंत ज्या शेतकऱ्यांनी या ऍपला डाउनलोड केलं नसेल त्यांनी नक्कीच या ऍप डाउनलोड करून या ऍपची पूर्ण माहिती घ्यावी आणि चॅटबॉट वरती प्रश्न विचारून आपण बघू शकता. आपल्याला नक्कीच यातून जे काही बाकी ऍप आहे ते शेतकऱ्यांसाठी एक चांगला ऍप आहे जे कृषी विभागाने तयार केलेलं आहे आणि कृषी सल्लागार म्हणून तुमच्यासोबत नेहमीच या ऍपद्वारे एक सोबत राहणारे आपल्या. तरी सर्व शेतकरी बंधूंना विनंती आहे की सर्वांनी हे जे ऍप आहे ते डाउनलोड करून घ्यावं. धन्यवाद.